उद्धव ठाकरे यांनी श्री तुळजाभवानी देवीचे घेतले दर्शन. महाराष्ट्रातील खोकासूर व भ्रष्ट राजवट संपू दे म्हणून आई तुळजाभवानीला घातले साकडे. दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी उद्धव ठाकरे काय म्हणाले, पाहूया.
नाही, साहजिकच आहे, महाराष्ट्रामधली खोकासुरांची आणि भ्रष्टासुरांची राजवट संपून महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे, हेच मी साकडं घातलंय. आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी आणखीन काय म्हणा?
साहेब, विनोद तावडे जे आहेत पैसे वाटताना सापडलेले आहेत. संजय राऊत साहेबांनी पण ट्विट केलंय, भाजपचा खेळ.
ऐका, असं आहे की आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली.
एवढे लोक ताटकळे.
हा हा बोला. एक तर करा. तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले, आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.
साहेब, महाविकास सरकार येणार.
चला चला चला.